आता काय डायलॉग मारला त्या दिवशी ढोबळे सरांनी. अकरा वेळा निवडून येणाऱ्या गणपतराव देशमुख यांनी ज्यावेळेस विधानसभेमध्ये दांडेकर अहवाल, दांडेकर अहवाल काय, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळण्याचा अहवाल आहे. दांडेकर अहवाल ज्यावेळेस विधानसभेमध्ये मांडला त्यावेळेस बबनराव शिंदेनी त्याला हात सुद्धा वर केला नाही. बबनराव शिंदे बी त्या सभागृहात होते ढोबळे सर, तुम्ही बी त्या सभागृहात आमदार म्हणून होता, तुम्ही त्या सभागृहामध्ये मंत्री होता, तुम्ही का हात वर केला नाही? तुमच्या हाताला काही लकवा भरला होता काय? असं लोकांना भावनिक बोलायचं. आणि हा काय माहितीये का, त्याला आमदाराचा मंत्री करण्यासाठी मित्रांनो दोन चार आमदाराची शिफारस लागते. सगळ्यात मोठं पाप बबनराव शिंदे यांनी जर काय केलं असेल, सगळ्यात मोठं त्यांच्या समोर सांगतो, सगळ्यात मोठं पाप या ढोबळ्याला मंत्री करा म्हणून बबनराव शिंदेनी शिफारस केलेली आहे. पण बबनराव शिंदेना काय माहिती, हे डुकराचं पिल्लू पंढरपूरच्या गुखडीत चरायचं सोडून इकडे माढा तालुक्याकडे आलं. लगा तू, आम्ही बबनराव शिंदेना अजून विरोध करू, पण आमच्या तालुक्यातल्या आमच्या नेत्याची जर तू येऊन इथं आबरू खात असशील तर आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही इथं वेगवेगळे असू, पण तुझ्या बरोबर लढताना आम्ही सगळे एक आहे, एक आहे आम्ही.